पृथ्वीराज भैया पाटील, व्यासपीठावर बसलेले शेतकरी संघटनेचे नेते आदरणीय आदरणीय आमदार नारायणआबा पाटील यांची ही टर्म सुरू झाल्यानंतर अनेक ठिकाणी आपण विकास निधी दिलाय, त्याची भूमिपूजन होत आहेत आणि आज खांबेवाडी गावात सुद्धा चाळीस लाख रुपयांच्या निधीची भूमिपूजन उद्घाटन आज या ठिकाणी आदरणीय मान्यवरांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. तुम्ही जनतेनं आदरणीय नारायणआबा पाटील यांना परत एकदा दुसऱ्यांदा आमदार म्हणून काम करण्याची संधी दिली आणि बंधूंनो, एक वर्षाचा कालावधी आपला उलटत चाललाय. या एका वर्षामध्ये आपण काय केलं तर कुकडीची तीन आवर्तनं, दहेगाव उपसाची सिंचन योजनेची तीन आवर्तनं मिळवून दिली. आजपर्यंत पन्नास वर्ष झालं कुकडीचं आवर्तन हे आपलं कर्जत तालुक्यामध्ये पाणी आल्यानंतर गृहीत धरलं जात होतं. कुकडीला जेमतेम सात ते आठ दिवस पाणी आपल्याला मिळतं अण्णासाहेब, परंतु आपले दिवस हे कर्जत तालुक्यामध्ये पाणी असतानाच मोजायला सुरुवात केली जात होती. ही कुठेतरी बाब आदरणीय आमदार नारायणआबा पाटील यांच्या लक्षात आली आणि अहिल्यानगर येथे झालेल्या कुकडी कालवा सल्लागार समितीच्या बैठकीत आबांनी हा विषय उचलून धरला आणि तुम्हाला सांगायला आनंद वाटतो की आता आपल्या करमाळा तालुक्यात पाण्याने प्रवेश केल्यानंतरच आपलं कुकडीचं आवर्तन आपल्याला गृहीत धरलं जातं. त्याच्यामुळे या दोन तीन दिवसाची वाढ आदरणीय आमदार नारायणआबा पाटील यांच्यामुळे झाली. दहेगाव उपसा सिंचन योजनेच्या बाबतीत सांगायचं झालं तर उन्हाळ्यामध्ये उजनीचं पाणी खाली गेल्यानंतर उजनीमध्ये पाणी असून सुद्धा पूर्व भागाला पाणी तिथं देता येत नव्हतं. मोटारीची क्षमता किंवा उपसण्याची क्षमता, त्याची पातळी अतिशय खोलवर नसल्यानं तिथं पाण्याची अडचण येत होती. आदरणीय आबांनी तिथला आडवा सिमेंट बंधारा आणखी पाच मीटर खोल करावा अशी मागणी शासनाकडे केली, विधानसभेमध्ये केली. दहेगाव उपसा सिंचन योजना सौर ऊर्जेवर चालावी याच्यासाठी आदरणीय आबांनी मागणी केली. मे मध्ये झालेली अतिवृष्टीचं एक अतिवृष्टी झाली होती. अनेक ठिकाणी अवकाळी पाऊस पडला आणि कोट्यवधी रुपयांच्या पिकांचं नुकसान झालं. त्यावेळी दीडशे कोटी रुपयांची नुकसान भरपाई आमदार नारायणआबा पाटील यांनी या करमाळा तालुक्यातील शेतकऱ्यांना मिळवून दिली. त्यावेळी स्वतः आमदार म्हणून आदरणीय आबांनी बांधावर जाऊन शेतकऱ्यांच्या नुकसान झालेल्या पिकांची पाहणी केली, शेतकऱ्यांना दिलासा दिला. काट्याकुट्यातून, पाण्यातून, चिखलातून एक आमदार ज्यावेळी चालत जातो त्यावेळी त्याच्या मागं प्रशासन धावत असतं. हे चित्र तुम्ही आम्ही सगळ्या तालुक्यानं बघितलेलं होतं. दुर्दैवानं याच वर्षी अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टीमध्ये सुद्धा तुम्हाला सांगतो, आपला शेतकरी भरडला गेला, आपला नागरिक भरडला गेला, ग्रामस्थ भरडले गेले. त्यावेळी सुद्धा तुमच्या मदतीला हाकेला ओ देऊन जर कोण आला असेल तर आमदार नारायणआबा पाटील आले. त्यांनी अतिवृष्टीमधली दीडशे कोटीची निधी जवळपास आपल्या तालुक्याला मंजूर करून घेतलाय. त्यातला सत्त्याण्णव कोटीचा निधी वितरित झालाय. उर्वरित निधी अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग होणं चालू आहे. मी भैया साहेबांना आमदार म्हणलो, भावी आमदार म्हणलो, हे एवढ्यासाठीच बंधूंनो, अतिवृष्टी झाल्यानंतर जर कोणता युवा नेता ग्रामस्थांच्या शेतकऱ्यांच्या अडीअडचणीला धावला असेल तर त्याचं नाव पृथ्वीराज भैया पाटील. तुम्ही आम्ही बघितलंय की गावोगाव जाऊन शेतकऱ्यांना दिलासा द्यायचा, शेतकऱ्यांना मदत करायच्या. त्याच्यानंतर एक दृश्य आपण तुम्ही आम्ही बघितलं की जेऊर येथे पाणी आल्यानंतर एका म्हातारीला, ऐंशी नव्वद वर्षाच्या म्हातारीला सरपंच या नात्याने पृथ्वीराज भाईंनी असं उचललं होतं, गुडघ्या इतकं पाणी होतं. ते तो व्हिडिओ सगळ्या तालुक्यानं बघितलेला आहे. आणि असं कोण करू शकतं तर फक्त कर्मयोगी गोविंद बापू पाटील यांचा नातूच अशी समाजसेवा करू शकतो, एवढं लक्षात ठेवा. आदरणीय कर्मयोगी गोविंद बापू पाटील यांनी आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची स्थापना करत असताना मला वाटतं याच परिसरामध्ये बापूंची चप्पल तुटली होती. आणि इतिहासाला तुम्ही आम्ही सगळेजण साक्षीदार आहोत की बापूंनी शपथ घेतली की आदिनाथमधून साखर बाहेर पडेपर्यंत मी पायात चप्पल घालणार नाही. आणि बंधूंनो, हा एक सुवर्ण अक्षरानं लिहिला जाणारा इतिहास या तालुक्यामध्ये घडला, या महाराष्ट्रामध्ये घडला. आणि त्यांचा वारसदार, बापूंच्या सामाजिक सेवेचा वारसदार म्हणून गोविंद बापूंचा नातू आता राजकारणाच्या रिंगणात येतोय, म्हणून आम्ही त्यांना भावी आमदार म्हणतो. भैयासाहेबांकडे एक जिद्द आहे, चिकाटी आहे, लोकांसाठी वेळ देण्याचं एक चांगलं नेतृत्व आहे. पुढे मागं तुम्हाला या नेतृत्वाची गरज या तालुक्याला आहे, हे निश्चितपणे जाणून अशा प्रकारचेच नेते या तालुक्याला मिळले पाहिजेत असं आम्हाला वाटतं. आदरणीय आबांची जनतेला वेळ देण्याची क्षमता, जनतेसाठी काम करण्याची जिद्द, चिकाटी ही तुम्ही आम्ही सगळ्यांनी जाणून घेऊन बघितलंय. आदरणीय देवानंद बागल आबांच्या समवेत आहेत, आमच्या गटाचे हे कुशल संघटक आहेत. एकोणीस सन दोन हजार एकोणीसची निवडणूक असू द्या, चोवीसची निवडणूक असू द्या, देवानंद बागल यांनी ज्याप्रमाणे भाजपमध्ये गिरीश महाजन हे काम करतात, संघटन करतात, त्याप्रमाणे आबांचा आजपर्यंतचा जो आलेख आहे, अगदी सुरुवातीला आबांना साडेबारा हजार मतं, त्याच्यानंतर बेचाळीस हजार मतं, त्याच्यानंतर बासष्ट हजार मतं, त्याच्यानंतर त्र्याहत्तर हजार मतं, त्याच्यानंतर आता शहाण्णव हजार मतं. हा जो मताचा आकडा वाढतोय, या गटामध्ये लोक येत आहेत, त्याला एक कारण म्हणजे देवानंद बागल यांचं कुशल संघटन. त्यांच्यामुळेच तुम्हाला सांगतो, असे कार्यकर्ते, असे मित्र आबांना लाभलेले आहेत, या गटाला लाभलेले आहेत, म्हणून आपला गट वाढत चाललाय. आणि येत्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत सुद्धा तुम्हाला चित्र दिसल की पाटील गटाकडे येणारी माणसं इन्कमिंग तुम्हाला सांगतो भरपूर प्रमाणात दिसेल. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतोय की पाटील गटात योग्य वेळी इन्कमिंग होणार आहे. मी मध्यंतरी पेनड्राईव्हचा विषय काढला की संजय मामांच्या काळामध्ये जे काही घोटाळे झालेत त्याचा पेनड्राईव्ह मी खिशात घेऊन फिरतोय. योग्य वेळ आल्यावर ही जनतेपुढे ओपन करणार आहे. परंतु त्याच्या नंतरही आमच्या हाती एक गोष्ट आली आहे की एकशे पंधरा गावाला नाकारून संजय मामांनी एक कृती केलेली आहे. बंधून, त्याचा हायड्रोजन बॉम्ब सुद्धा वेळेवरच आपला फुटला जाईल. संजय मामांना या करमाळा तालुक्यातल्या गावाबद्दल किती आस्था आहे हे आम्ही पुरावे निश्चित तुम्हाला सादर करू की करमाळा तालुक्यातली एकशे पंधरा गावं डावलून हा जर माणूस आमदार म्हणून त्यावेळी काम करत होता, चुकीचे निर्णय घेत होता, आपल्या तालुक्यावर अन्याय करत होता, तर तो अन्याय आपण सहन करायचा नाही, हे तुम्ही आम्ही मतपेटीतून दाखवून दिलेलं आहे. या खांबेवाडी आणि परिसरातील मतदारसंघातील तमाम शेतकऱ्यांनी, गोरगरिबांनी, सर्वसामान्य नागरिकांनी, माता भगिनींनी आदरणीय आबांवरती प्रेम केलं, आबांवरती विश्वास दाखवला आणि आबांना आमदार केलं. म्हणून आज खांबेवाडीमध्ये मी पहिल्यांदाच येतोय. तुम्ही सुद्धा जो लीड मिळवून दिला त्याच्याबद्दल तुमचा सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो. ज्या ज्या वेळेस काउंटिंग होती, मतमोजणी असते, मग ती मतमोजणी जिल्हा परिषद पंचायत समितीची असू द्या, कारखान्याची असू द्या किंवा आमदारकीची असू द्या, लोकसभेची असू द्या, समोरचा विरोधक गटाचा काउंटिंग एजंट आहे ना, तुमची जिथं खांबेवाडी गावाची पेटी असते तिथं हजर सुद्धा राहत नाही. त्याच्या छातीत धसका भरतो, त्याला माहित असतं की ह्या पेटीतनं आपल्याला एकही मत पडणार नाही. इतकं खांबेवाडी आणि परिसरातील नागरिकांनी, शेतकऱ्यांनी आदरणीय आबांवरती प्रेम केलंय. म्हणून मला वाटतं तुमचं हा प्रेम, तुमचा हा विश्वास असाच अबाधित राहू द्या. आबांच्या हातून आपल्याला भरपूर कामं करायची आहेत. आदिनाथ सहकारी साखर कारखाना हा परत एकदा त्याच जोमानं सुरू करायचा आहे आणि कर्मयोगी गोविंद बापू पाटील यांचं स्वप्न हे पूर्ण करायचंय. त्याच्यामुळे तुमची साथ अशाच प्रकारे येत्या निवडणुकीमध्ये सुद्धा आपल्याला मिळाली पाहिजे. आदरणीय आबा काम करत असताना कुठलंही जातीपातीचं राजकारण केलं नाही त्यांनी, गटातटाचं राजकारण केलं नाही. आजही तुम्ही आम्ही बघतो की येणाऱ्या प्रत्येकाचं काम करणं याला प्राधान्य देऊन आदरणीय आबांच्या कार्यालयामध्ये शिपाई नाही बंधूंनो. त्यांच्या ऑफिसमध्ये तुम्हाला प्रवेश करताना कोणाला विचारायची गरज नाही. कुठलाही माणूस दिवसभराच्या काळामध्ये आपलं काम घेऊन येतो आणि आपलं काम करून जातो. हा पायंडा, ही परंपरा गेली तीस ते पस्तीस वर्ष चालू आहे आणि जनतेसाठी अहोरात्र झटणारं एक झटणारं एक नेतृत्व म्हणून आज आबा तुमच्या आमच्या सगळ्यांच्या विश्वासास पात्र ठरलेले आहेत. तुम्हा खांबेवाडीकरांचं प्रेम मला अतिशय, या प्रेमाबद्दल किती उतराई तुमची करावी ह्या प्रेमाची, याचं मला थोडंसं एक प्रश्न पडतो, कोडं पडतं. परंतु बंधूंनो लक्षात घ्या, आता भैया साहेबांचं नेतृत्व सुरू झालंय. भैया शिंदे सारखा एक पोरगा ज्यावेळी तुम्हाला सांगतो आमच्या कार्यालयामध्ये येतो, त्यावेळेस तो सतत तिथल्या पी एन विचारत असतो, कुठला निधी आला, तालुक्याला कुठला निधी आलाय आणि आमच्या खांबेवाडी गावासाठी तुम्ही काय देताय. तिथं बसून आपल्या गावाचा ध्यास घेतलेल्या, गावाच्या विकासाचा ध्यास घेतलेली ही तरुण पोरं ज्यावेळी भैयासाहेबांच्या कडेनं उभा राहतात ना, त्यावेळी निश्चित आम्हाला वाटतं की करमाळा तालुक्याचं भविष्य सुद्धा तेवढंच उज्ज्वल आहे. म्हणून तुमचा अधिक वेळ घेणार नाही.
आज या ठिकाणी तुम्ही आम्हाला बोलवलं, आमचा आदर सत्कार केला, त्याच्याबद्दल मी तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि तुमचं हे प्रेम, तुमची ही भावना, तुमचा हा विश्वास येत्या जिल्हा परिषद पंचायत निवडणुकीच्या माध्यमातून सुद्धा आदरणीय आबांच्या नेतृत्वावरती असाच ठेवा आणि परत एकदा पंचायत समितीवरती पाटील गटाचा झेंडा फडकावा अशी इच्छा व्यक्त करतो. आणि